प्रादेशिक हवामान केंद्र कुलाबा मुंबई यांच्याकडून प्राप्त पूर्वसूचनेनुसार दिनांक 23 एप्रिल ते 26 एप्रिल दरम्यान जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्मालाट उद्भवण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. या सूचनेच्या अनुषंगाने नागरिकांनी उष्मालाटेपासून बचाव होण्याच्या दृष्टीने दक्षता घेण्याचं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केले. पुरेसे पाणी प्या, तहान लागली नसली तरी देखील दर अर्ध्या तासाच्या फरकानं पाणी प्या. घराबाहेर पडताना डोके झाकण्यासाठी छत्री अथवा टोपीचा वापर करा. दुपारी 12 ते 3 वाजेदरम्यान घराबाहेर जाणे टाळा. सूर्यप्रकाशापासून वाचण्यासाठी घरातील पडदे आणि झडपांचा वापर करा. उष्णतेच्या लाटेच्या माहितीसाठी रेडिओ, टीव्ही किंवा वर्तमानपत्रातील माहितीचा वापर करा. तसेच हलके, पातळ आणि सच्छिद्र सुती कपडे वापरा. प्रवासात पिण्याचे पाणी सोबत ठेवा. तसेच उन्हात काम करत असल्यास टोपी, छत्री किंवा ओल्या कपड्यानं डोके, मान, चेहरा झाका अशा विविध सूचना यावेळी करण्यात आल्या आहेत.